मामी बघा हां, परत म्हणू नका मला सहन होत नाही. माझे नाव राघव आहे. लहानपणीच माझे वडील वारले. मी तेव्हा लहान होतो म्हणून आई माझे वडील वारल्यामुळे आमच्या गावी न जाता मामाजवळच राहिली आणि तिथेच आता स्वतःचं घर घेऊन आम्ही तिथेच राहत होतो. मामाचं लग्न होऊन चार वर्षे झाले होते. मी मामी शेजारीच राहायला होतो. मामी खूप चांगली होती, पण माझ्या आईचं आणि मामीचं काही जास्त पटत नव्हतं. मला नाही माहीत त्या दोघींमध्ये असे काय प्रॉब्लेम होते, पण मामी मला चांगल्या वाटत होत्या आणि त्या माझ्यासोबत चांगल्याही राहत होत्या. आता मी तिथे राहत असल्यामुळे मामीचं कुठलंही काम मामी मला सांगत होत्या. मी मामीला खूपच चांगलं समजत होतो, म्हणजे त्या होत्या चांगल्या. मी कधीच मामीला दुसऱ्या नजरेने बघितलं नाही. आणि एके दिवशी मामी बाहेर कपडे सुकवायला घालत होत्या आणि मी सहज बाहेर उभा होतो. मी मामीकडे बघितलं, पण त्या दिवशी मला मामीकडे एक वेगळंच काहीतरी दिसलं. मी कधीच मामीमध्ये ते शोधलं नव्हतं, पण मला आज त्या दिवशी दिसलं. मामी त्या दिवशी अगदी माझ्या मनात भरल्या. मला नाही माहीत असं माझ्याशी काय झालं होतं, पण मामीकडे बघितलं आणि एकदम त्या माझ्या मनात भरल्या. त्या दिवसापासून माझी त्यांच्याकडे बघण्याची नजरच बदलली. मी त्यांना वेगळ्याच नजरेने बघू लागलो. मामीने त्या दिवशी ब्लॅक कलरची साडी घातली होती आणि खोलवर असलेला ब्लाऊज, आणि मी भारावून गेलो. पण मला कधीच मामीमध्ये हे सर्व काही दिसले नाही, पण मला आता हे सर्व काही दिसू लागलं होतं. मला त्या आवडू लागल्या होत्या का आणि कुणास ठाऊक, मला नाही माहीत. पण त्या दिवसापासून मी त्यांना वेगळ्याच नजरेने बघू लागलो आणि होईल तेवढं त्यांना बोलू लागलो. त्यांनी मला काही काम सांगितलं तर मी ते पटकन करू लागलो. त्यांच्या रूममध्ये जाऊन खूप साऱ्या गप्पा मारू लागलो. मामी दिसायला खूप छान होती, पण जसं जसं माझ्यात बदल होत गेला तसा तसा मामीमध्येही बदल होत गेला. पहिलं मामी मला जास्त काही बोलत नव्हत्या, कामापुरतंच बोलत होत्या. आणि काही दिवसापासून मामी मला आता जरा जास्तच बोलू लागल्या होत्या. मला आता वाटू लागलं होतं, जे माझ्या मनात आहे ते मामीच्याही मनात आहे का, हा प्रश्न मला पडू लागला होता. आणि मामीच्या मनातलं जाणून तरी कसं घ्यायचं, म्हणून मी मुद्दामून मामीला म्हणालो, मामी आता आम्ही मोठा झालो आहे, मी आता आईला घेऊन आमच्या गावी राहायला जातो. मी असं म्हणल्यावर मामीच्या चेहऱ्याचा रंगच बदलून गेला आणि त्या पटकन म्हणाल्या, राघू असं काय बोलताय, तुम्ही गेल्यावर माझं काय होणार? मला नाही आवडणार तुम्ही गेल्यावर, मला तुमची सवय झाली, तुम्ही मला हवे आहात. मामीचं हे बोलणं ऐकून मला खूप आनंद झाला. मी माझा आनंद मनातच ठेवला आणि मी मामीला म्हणालो, का बरं मामी, मी गेल्यावर काय होणार आहे? कोण आहे मी तुमचा? तुम्हाला का माझी सवय झाली आहे? मामी पटकन म्हणाल्या, कारण मी तुम्हाला. असं म्हणताच त्या पटकन थांबल्या आणि त्यांच्या तोंडातले शब्द त्यांनी परत वापस घेतली. मी त्यांना म्हणालो, का थांबला आहात मामी, बोला ना. त्या म्हणाल्या, काही नाही. पण मला कळले होते जे माझ्या मनात आहे तेही मामीच्या मनात आहे. मी त्यांना म्हणालो, मामी तुम्ही काहीतरी बोलत होतात, का चिटिंग करताय, पटकन बोला.
त्या म्हणाल्या, राघू काही नाही, तुम्ही पण ना काय एकच शब्द धरून बसताय. मग मामी तुम्ही मला का म्हणत आहात की तुम्ही जाऊ नका, मी तुम्हाला इथे हवा आहे म्हणून? मामी तुम्हाला माझी शपथ, खरं सांगा, तुम्हाला का असं वाटतं की मी तुमच्यासोबत असावा? मामी तेवढ्यात म्हणाल्या, राघू का तुम्ही मला शपथ दिली? तुम्हाला माहिती आहे ना मला हे शपथ वगैरे घातलेलं आवडत नाही. चला बघू, तुमची शपथ पटकन माघारी घ्या. मी म्हणालो, मामी अजिबात नाही, जोपर्यंत तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर देत नाहीत तोपर्यंत मी माझी शपथ मागे घेणार नाही. तेवढ्यात मामी म्हणाल्या, बरं सांगते, पण कोणालाही सांगायचं नाही, प्रॉमिस करा माझ्याशी, तरच मी तुम्हाला सांगेल. मी मामीला म्हणालो, मामी प्रॉमिस करतो, मी कोणालाही सांगणार नाही, बोला आता. मामीने पलीकडे तोंड केलं आणि म्हणाल्या, राघू कसं सांगू आता, मला सांगायलाही लाज वाटते, खरं सांगू खूप दिवसापासून सांगन म्हणते पण कधी टाईमच आला नाही. राघू तुम्ही मला खूप आवडत आहात, मी तुम्हाला खूप लाईक करते. मामीचे हे शब्द ऐकून मला खूप बरं वाटलं. मी मामीला म्हणालो, मग काय झालं, मला हे तुम्ही आवडतात. मामी हसल्या आणि म्हणाल्या, राघू खरंच बोलताय? मी म्हणालो, खरंच बोलतोय. मामी अगदी माझ्या जवळ आल्या. त्या जसं जसं माझ्यासोबत बोलत गेल्या तसं तसं मी जास्तच होत गेलो. आम्ही आरामशीर गप्पा मारू लागलो. मी त्यांना म्हणालो, बरं मामी, मामामध्ये असं काय कमी आहे गं की तू माझ्यामध्ये हे सर्व काही शोधत आहेस? तेवढ्यात मामी म्हणाले, राघू काय सांगू आता, चार वर्ष झाले रे, अजूनसुद्धा घरात पाळणा नाही हलला. आणि याच्यावरून तू जाणू शकतोस की तुझ्यात आणि मामात, माझ्यात आणि मामात तसं काही नाही. मी घाबरून मामीला म्हणालो, मामी खरं बोलताय, चार वर्ष आणि मग तुम्ही संध्याकाळी काय करत आहात? तेवढ्यात मामी म्हणाले, आम्ही फक्त एका रूममध्ये असतो, ते बेडवर झोपलेले असतात आणि मी खाली झोपते. पण मामी काय प्रॉब्लेम आहे का? तेवढ्यात मामी म्हणाल्या, हो मामामध्ये प्रॉब्लेम आहे, मामा कधीच त्याच्यासाठी तयार होत नाहीत, त्यांच्या ती क्षमताच नाही. चार वर्ष झाले मी त्याच्यासाठी तळमळत आहे. संध्याकाळी मी अंगावर पाणी घेते आणि झोपी जाते. मी रोजच या प्रकारे भागवते, पण आता कंटाळा आलाय. कुठपर्यंत मी हे सर्व काही सहन करणार? मी पण बाई माणूस आहे, मलाही काही वाटतं, मलाही मन आहे, इच्छा आहे. मी कोणाजवळ हे सर्व शेअर करायचं? मी मामीला म्हणालो, मामी मला माहिती नव्हतं हे सर्व काही जर तुम्ही मला आधी सांगितलं असतं तर तुम्ही आजवर नसता का तुम्ही हे सर्व काही सहन करत आहात? हो राघू, आता मी सहन करणार नाही. आणि का सहन करू? संध्याकाळच्या अकरा साडे अकरा वाजले असतील. सर्वजण आपापल्या रूममध्ये झोपले होते. आता मामीच्या मनात काय होतं हे सर्व काही मला कळलं होतं. आता मात्र मला रोखणारं कोणीच नव्हतं. जे मला पाहिजे होतं तेच मामीच्या तोंडातून निघालं होतं. मामी कितीतरी दिवसापासून भुकेलेल्या होती. चढ आता मामीचा बोलण्यातच पारा चढला होता. मी मामीला म्हणालो, मामी चला ना मग. मी मामीला बोलता बोलता मी त्यांना त्याच्यासाठी तयार केलं होतं. आता मामी खूपच तयार झालेल्या होत्या. तेवढ्यात मामी म्हणाला, रघु माप बरोबर आहे ना? तेवढ्यात मी मामीला म्हणालो, मामी विचारताय काय, तुम्हीच बघा ना.
तसं म्हणता मी पटकन त्यांच्या आणि दोन मिनिटात जणू काही वादळ येऊन सर्व काही शांत होतं असं झालं होतं. मामी मला म्हणाल्या, रघु मला तुमच्याकडून मिळणार आहे. मामीला मी म्हणालो, मामी तुम्ही कधीच त्यांची चिंता करू नका, तुम्हाला कधीच कमतरता होणार नाही. मामी वाट बघत होती ती म्हणजे आतुरतेने गुड न्यूज यायची आणि त्यांच्यासाठी आम्ही रोजच एकामागे एक तीन महिने गेले आणि फायनली मामीने गुड न्यूज दिली. पण जेव्हा मामाला कळलं तेव्हा मामाच्या मनात डाऊट आला होता. डाऊट म्हणजे काय पूर्ण त्याला कळलंच होतं, पण लोकांनी त्याला नावं ठेवावी नाही म्हणून तोही त्याच्यात सामील झाला आणि त्यानेही एकही प्रश्न मामीला केला नाही. कारण जर मामीकडे त्याने प्रश्न केला असता तर मामी म्हणाली असती मी काय करू ते सांगा, म्हणून तोही शांत राहिला आणि पूर्ण घरात आनंद झाला तो म्हणजे बाळ येण्याचा.